आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल खारी बुंदी. चवीला खमंग, कुरकुरीत, अगदी मोत्यासारखे दाणे असलेली आणि बनवायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की या दिवाळीमध्ये ट्राय करा. तर इथे खारी बुंदी बनवण्यासाठी मी घेत आहे 2 कप बेसन. हे आपलं जे नॉर्मलवालं पॅकेटचं बेसन असतं ते मी घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये घालूया 2 चमचे तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठामुळे बुंदी अगदी कुरकुरीत होते आणि मऊ पडत नाही. यानंतर यामध्ये घालूया 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हिंग, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये हळद घालण्याचे राहून गेलेलं, तर मी नंतर चिमूटभर हळदही घातलेली आहे. तर यामध्ये चिमूटभर हळदही घालून घेऊया आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं करून आपण पाणी घालायचे आणि ह्याचे एक व्यवस्थित असे बॅटर करून घ्यायचं आहे. एकदाच खूप सारं पाणी टाकायचं नाही, नाहीतर त्याच्या गाठी होऊ शकतात, म्हणून थोडं थोडंसं करून पाणी ॲड करायचं आणि गाठी होऊ द्यायच्या नाही. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असे हे पीठ झालेले आहे, एकही गाठ झालेली नाहीये. आता यामध्ये पाणी घालून आपण बुंदीसाठीचं व्यवस्थित बॅटर बनवूया. बुंदीचे पीठ हे खूप दाटसरही नसतं आणि खूप सैलसरही ठेवायचं नाहीये, अगदी व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी करायची आहे. हे पहा, मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला पिठाची. तर इथे बुंदी बनवण्यासाठीचं बॅटर हे आपलं तयार आहे. आता आपण बुंदी बनवून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे. तेल व्यवस्थित गरम झालेले आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण थोडंसं पीठ टाकून बघायचं. पीठ टाकताच ते वरती आलं तर आपलं तेल हे परफेक्ट गरम झालेलं आहे. तर बुंदी बनवण्यासाठी मी इथे आपला जो रेग्युलर जो झाऱ्या असतो त्याचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर बुंदी बनवण्याचा असेल तर खूपच छान. तर बुंदी बनवायचा झारा हा खूप खालीही नाही आणि खूप वरतीही पकडायचा नाही. खूप खाली पकडला तर बुंदी ही चपटी होईल आणि खूप वरती पकडले तर बुंदी ही गोलसर होणार नाही, म्हणून व्यवस्थित अंतरावरती पकडायचं आहे. तुम्ही पाहू शकता बुंदी ही अतिशय सुंदर अशी बनत आहे, अगदी गोलसर अशी बनलेली आहे. आता ही आपण 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित तळून घ्यायची आहे. जोपर्यंत जो तेलामध्ये फेस दिसतो आहे तो नाहीसा होत नाही तोपर्यंत तळायची आहे. तर इथे मी जवळपास 4 मिनिटे ही बुंदी तळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता यामधला जो बबल्स होते ते नाहीसे झालेले आहेत. आपली बुंदी ही व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. तर इथे याच पद्धतीने मी सर्व बुंदी इथे बनवून घेत आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे सर्व बुंदी ही बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे हे तळून टाकणार आहोत.
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते काजूचाही वापर करू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे आणखी कढीपत्ताही तळून घालत आहे. त्याच्याने बुंदीला अतिशय छान अशी चव येते, म्हणून कढीपत्ता हा तुम्ही अवश्य घाला. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर.